आयोजित या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीचे नूतन पदाधिकारी, नूतन शिक्षकाचा स्वागत समारंभ, या समारंभासाठी या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित या ठिकाणी सरपंच, त्याचबरोबर आदरणीय देशमुख, त्याचबरोबर व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, त्याचबरोबर तुकाराम अण्णा माने, या ठिकाणी ग्रामपंचायतीचे चव्हाण भाऊसाहेब, हे सर्वजण वेळात वेळ काढून आज या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले. आणि सगळ्यात एक नाविन्यपूर्ण गोष्ट म्हणजे आज व्यासपीठावरील कोणत्याही व्यक्तीनं स्वतःचा सत्कार स्वीकारला नाही, कारण ते आज आपले सगळ्यांचे स्वागत करते आणि सत्कार करणाऱ्यामध्ये होते. हा अतिशय वेगळा पायंडा आज या करकंब नगरीमध्ये घडलाय. कारण जे सत्कार करायला आले खरोखरच आज आदर्श एक वेगळं की आज खरोखर आम्ही शिक्षण विभागातर्फे सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आमच्या या कार्याचं जे आपण स्वागत केलं त्याबद्दल या सर्व सदस्यांचं पुनश्च एकदा आम्ही आभार, मनसुखनाने आभार व्यक्त करतो. आणि आपण अशी शाबासकीची थाप आमच्यावरती टाकली, निश्चित या पद्धतीनं आम्ही पुढील कार्य करकंब नगरीचं नाव पूर्वीही करकंबचा शिक्षण क्षेत्रामध्ये असणारा दबदबा हा निश्चितपणाने कायम ठेवण्यासाठी निश्चित आमचे बांधव प्रयत्न करतील, नवप्रयत्न करीत आहेत. अशा पद्धतीनं सर्व शिक्षकांच्या वतीनं आपणा शब्द देऊन आपण उपस्थित झालात, आमचा सन्मान केलात, त्याबद्दल सर्वांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतच्या वतीनं आपण सुद्धा सकाळी 8 वाजता येऊन सुद्धा या सुंदर कार्यक्रमासाठी वेळ दिला त्याबद्दल सर्व गुरुजन वर्गांचं सुद्धा या ठिकाणी मनःपूर्वक आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या वतीनं हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम, स्वागताचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.